पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, तर त्याचा जी आरसुद्धा देखील आलेला आहे. जी आर आपण इथं पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथं तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून ते करायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे जी आर. जी आर टाकल्यानंतर इथं तुम्हाला येईल जे की पीक विमा वाटप आता सुरू झालेले जे काही जिल्हे आहेत, तर इथं ओकेवरती क्लिक करा, पी डी एफ इथं ओपन होईल. तर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम, त्यानंतर खरीप असेल दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमा असेल तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा. तर यामध्ये तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ रुपये जितक्या निधी इथं आलेला आहे, तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर आता तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते पाहायचं असेल तर त्याच्यानंतर जिल्हे पाहायचे असेल तर पीक विमा टाका. पहिली जी लिंक येईल प्रधान प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर आता पात्र जिल्हे जे की त्यांची नवीन लिस्ट इथं आलेली आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही. त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या. आपलं स्टेट आपण इथं सिलेक्ट केलेलं आहे. तर आता जे काही वाटप इथं सुरू झालेले जे काही जिल्हे आहे यामध्ये टोटल क्लेम पेड आतापर्यंत झालेले आहे. टोटल फार्मर बेनिफिट आतापर्यंत किती शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. तर इथं अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट केल्यानंतर एखादा तालुका तुम्हाला डेमोसाठी सिलेक्ट करून दाखवतो. तालुका सिलेक्ट केल्या जे काही जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्याचे नावं तुम्हाला यादी दिसेल. तुमचा जो काही तालुका तालुका झाल्यानंतर तुमचं एखादा तालुका सिलेक्ट करा. त्या तालुक्यामधील जेवढे काही व्हिलेज असतील ते सर्कल असतील ते तुम्हाला इथे दिसेल. सर्कल दिसल्यानंतर तुमचं जे काही गाव आहे ते गाव सिलेक्ट करा. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या गावामध्ये जे काही ग्रामपंचायत दाखवेल, ग्रामपंचायत त्यानंतर इथं सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या गावामध्ये किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवलं जाईल. तर इथं आपण पुन्हा बॅक येऊया. तर आता तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही ते पाहायचे असेल व तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशन स्टेटसवरती जाऊन चेक करू शकता. तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचे आहे, चेक स्टेटसवरती क्लिक करून चेक करू शकता. नवीन अपडेट आलेला आहे तर इथून तुम्ही तुमच्या पीक विम्याचा स्टेटस देखील चेक करू शकता. तर यामध्ये तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर ज्यांचा पीक विम्याचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तर इथून तुम्ही डायरेक्टली चेक करू शकता. तर आता फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करा आहे. अप जे काही फार्मर ॲप्लिकेशन तुम्हाला दाखवेल, तर लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका. कॅप्चा देखील तुम्ही इथून हवा असलेला रिफ्रेश करू शकता. तर इथं कॅप्चा आपण जे की कॅप्चा इथून टाकून घेऊया. तर कॅप्चा आपण इथं आता इंटर केलेला आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ते मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे, जे की फॉर्म भरता वेळेस दिलेला होता. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर ओ टी पी सेंड झालेला आहे. ओ टी पीसाठी वेट करा. ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर ओ टी पी आपण कॉपी आणि इथं पेस्ट डायरेक्टली इथं केलेला आहे. ज्यांना कोणाला ओ टी पी आलेला नसेल तर अशांनी जे आहे तुम्ही रिसेंट हे करू शकता, ओ टी पी सेंड करू शकता. तर इथं तुम्हाला सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल दोन हजार पंचवीस खरीप. त्यानंतर इथं थोडं झूम इन करून घेऊ आपण. त्यानंतर आता यामध्ये तुम्हाला खरीपचा चेक करायचा की रब्बीचा ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. दोन हजार अठरा असेल, एकोणीस असेल, वीस असेल, तेवीस असेल, ते तुम्ही देखील इथून चेक करू शकता. डेमोसाठी आपण दोन हजार तेवीस सिलेक्ट केलं तर यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यामध्ये खरीप जर सिलेक्ट केलं तर खरीपचा यांनी भरलेला नव्हता. त्यानंतर दोन हजार आपण इथं चोवीस सिलेक्ट करू. चोवीस सिलेक्ट केल्यानंतर इथं थोडं खाली यायचं आहे, तर यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर इथं रब्बी सिलेक्ट करू. रब्बीचा क्लेम इथं आलेला नाही यांना. तर इथं मी दोन हजार चोवीस आपण सिलेक्ट केलं होतं. तर इथं आता जे की आता इथं आपण दोन हजार पंचवीस सिलेक्ट करणार आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं काहीच दाखवत नाही. जसं मी खरीपवरती सिलेक्ट करेल, रब्बीवरती, खरीपवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड म्हणजे काहीच दाखवत नाही. थोडं खाली झूम इन करून यायचं आहे थोडं. तर इथं तुमचा जे काही स्टेटस आहे इथं पेड आहे, म्हणजे यांचा पीक विम्याचा दोन हजार पंचवीसचा फॉर्म अप्रुव्हल व्हायचा राहिलेला आहे. जसं की इथं अप्रुव्हल होईल तर यांच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा केले जाईल. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला दोन हजार पंचवीस आणि तेवीस चोवीसचा पीक विमा जर मिळालेला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. तरी अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्ही इथून सर्व चेक करू शकता की पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही. जमा जर झालेली असेल तर कोणत्या तारखेला जमा झालेली आहे ते देखील तुम्ही इथून चेक करू शकता.